चला बघूयात मग. एक एक क्वेश्चन आपण पाहतोय. सध्या आपण पाहतोय दिनदर्शिका आणि दिनदर्शिकेमध्ये थोडक्यात काल आपण पाहिलेलं आहे की एका म्हणजे कोणत्याही तारखेचा वार आपल्याला कसा काढायचा हे देखील आपण शिकलेलो आहोत. आज आपण पुढे जाणार आहेत, काही क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहेत. एका वर्षात अधिवर्षात, अधिवर्ष म्हणजे काय असतं? Leap year. February महिन्यात किती दिवस असतात हा प्रश्न जनरली सर्वांना माहिती आहे, बरोबर?
Option number 2.
Yes, option number 2. त्यानंतर अधिवर्ष किती वर्षांनी एकदा येते? चला कोण सांगतं लीप वर्ष किती वर्षांनी येतं एकदा?
4 वर्षांनी.
गुड. तर हे प्रत्येक 4 वर्षांनी येत असतं, म्हणजे चौथं वर्ष जे आहे हे लीप वर्ष असतं. कसं ओळखायचं कोण सांगेल का मला पटकन? हे दिलेलं आहे मी 2017, हे लीप वर्ष आहे का नाही?
नो.
कशावरून ओळखीलं तुम्ही?
कारण त्याने 4 ने भाग जात नाही.
गुड. 4ने भाग जात असेल तर समजायचं ते काय आहे? लीप इयर आहे. Very good. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, जर 1 जानेवारी 2020 हा बुधवार असेल तर 1 जानेवारी 2021 हा वार कोणता असेल? पटकन.
गुरुवार.
कशावरून?
कारण 2020 हा लीप वर्ष आहे.
कोणतं? 2020 हे लीप इयर आहे.
20.
ओके, बर. मग त्यावरून तुम्हाला काय वाटतंय? लीप वर्ष असल्यावर काय करावं लागतंय? पटकन सांगा. किती वर्षांना पुढे जाईल? कोणीतरी आलेलं आहे, त्यांना जॉईन करून घेऊ.
तर बघा लक्षात घ्या. चला ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की लीप वर्ष पाहायचं दिलेलं आहे का, तर हे लीप वर्ष आहे. जर समजा एखाद्या लीप वर्षावर उडी म्हणजे याच्यावरून आपल्याला पुढच्या वर्षात जायचं असेल तर ते काय करायचं त्यावेळेला +2चं कॅटेगरी म्हणजे ही ट्रिक लावायची आहे, +1ची नाही लावायची. वर्ष बघा साधं वर्ष असतं ना 2021 आणि इकडे 2022 असतं, तर बुधवारच्या जागेवर हा दुसरा गुरुवार आला असता. परंतु हे लीप इयर आहे आणि लीप इयर काय करायचं, +2ने पुढे सरकवायचं, म्हणजे बुधवार नंतरचा डे कोणता येणार आहे, शुक्रवार. लक्षात राहू द्या. समजलं का? समजलं ना? पुढे जायचं का?
यस.
ओके. आता 31 दिवस असलेले महिने किती आहेत? आपल्याला प्रश्न विचारलाय. कोणीतरी आले जॉईन करून घेऊ, तोपर्यंत तुम्ही उत्तर सांगा. चला, 31 दिवस असलेले महिने किती आहेत? पटकन.
7.
7 आहेत का? किती आहेत पटकन? आणखी कोण सांगतं? बाकीच्यांनी काय, फक्त ती एकटीच सांगते, बाकीचे सांगत नाहीत. हां,
Option number B.
Option number B, good. 7 असतात, लक्षात घ्यायचं आहे. 7 आहेत. आता ते कोणते कोणते आहेत आपल्याला माहिती आहे, बरोबर का नाही? हे आपण लक्षात घ्या. आपल्याला असं पटकन पाठ झालं पाहिजे हे हे आहेत म्हणून. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सांगता येईल हे असे 7 महिने जे आहेत हे डिसेंबरचे आहेत. मग हे उरलेले किती, तर 5 उरतात. त्यातले 4 कितीचे आहेत? 30 वाले आहेत. आणि एक कितीचा आहे? 28 किंवा 29चा. ठीक आहे. या पद्धतीने आपण समजून घ्यायचं आहे. खालीलपैकी कोणता महिना 28 दिवसांपेक्षा जास्त दिवसांचा नसतो?
February.
Good.
February.
Yes, good.
February.
त्यानंतर पुढे, जर 1 मार्च 2023 हा बुधवार असेल तर 8 मार्च 2023 हा कोणता वार असेल? सांगा.
गुरुवार.
किती असेल?
गुरुवार.
गुरुवार कसा येईल? वर्ष तेच आहे विद्यार्थी मित्रांनो.
बुधवार.
हा
बुधवार.
हा काय काय?
बुधवार. बुधवार.
येस, बुधवारच येणार.
बुधवार.
बुधवार येणार. का बरं बुधवार येणार? कोण सांगतं मला? महिना तोच आहे, वार वर्ष तेच आहे, मग बदलली फक्त डेट बदललेली आहे. मग कधी लक्षात घ्यायचं? 1 तारखेची.
तर ते एका आठवड्याने पुढे गेले.
येस, बघा 1 तारखेला, 8 तारखेला, 15 तारखेला, 22 तारखेला आणि त्यानंतर 29 तारखेचे जे वार असणार आहेत, तर हे कसे असतात हे लक्षात घ्यायचं आहे. यांचा वार सेम येणार. जर हा 1ला बुधवार असेल, या सगळ्या तारखांना बुधवार येणार. समजलं का तुम्हाला? आलं लक्षात? कधी लक्षात ठेवायचं? या तारखांना येणारे वार हे कसे असतात? त्याच दिवसाचे असतात. मग 1 मार्च विचारलाय आपल्याला, किती कन्फ्युजन मध्ये टाकले, पण काहीच नसतं ह्याच्यात, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवायची. या तारखेंचे वार काय असतात? सेम असतात. म्हणजे मग हा सुद्धा काय येणार? बुधवारच येणार. लक्षात राहू द्यायचं आहे. हां, ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता दिवस आठवड्याचा पहिला दिवस मानला जातो? सांगा.
सोमवार.
हा, सोमवार हा आठवड्याचा पहिला दिवस मानला जात नाही, तो रविवार असतो.
सोमवार. सोमवार.
हे लक्षात राहू दे.
रविवार.
आपण कोड घेतानाच घेतले बरं, कोड मांडलेत आपण. हा, हे 0 कोड कोणाला दिलेला आहे? संडेला, बरोबर का नाही? म्हणजे याचा अर्थ काय झाला? हे रविवार हा पहिला दिवस आहे, हे लक्षात राहू द्यायचे. कॅलेंडरमध्ये बघा ना, कधी सुरुवात कोणत्या वारापासून होते, सगळ्यात वर रविवारच असतो ना. लक्षात घ्यायचं आहे. हां, कन्फ्युजन करून घेऊ नका. एका शतकात एकूण किती वर्ष असतात? चला,
100.
गुड, 100 असतात. शतक, शतक म्हणजे 100. हां, लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर पुढे अधिवर्ष ओळखण्याचा सोपा नियम कोणता? 2 ने भाग जाणे, 3 ने भाग जाणे, 4 ने भाग जाणे.
चारने भागणार.
गुड.
Option number C.
त्यानंतर
Option number C.
Good. त्यानंतर बघा, 1 जानेवारी 2000 हा दिवस शनिवार होता, तर 1 जानेवारी 2001 हा कोणता वार असेल?
सोमवार.
चला, हा कोणता?
रविवार. सोमवार.
बर, समृद्धीचं म्हणणं आहे, या उत्तर आहे तिचं सोमवार. आणि मला वाटतं आर्यंत म्हणलाय का? का नंदराज?
रविवार आहे.
कोणाचं गुरुवार आहे?
सोमवार.
तर बघा, आपण पाहायचे अगोदर हा 2000 हा लीप इयर आहे.
रविवार. रविवार.
लीप इयर आहे म्हणजे त्याच्या पुढचं वर्ष हे +2 ने सरकणार. मग शनिवार नंतर 2 ने म्हणजेच सोमवार येणार. हे लक्षात राहू द्यायचं आहे. शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा ना तुम्ही. पुढे पुढे का असं लक्ष म्हणजे विचलित करून घेता? लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे 1 जानेवारी 2000 हा दिवस शनिवार होता, तर 1 जानेवारी 2001 हा वार कोणता असेल? जर ते साधं वर्ष असतं समजा, तर मात्र त्यावेळेला +2 ने न सरकता ते 1 ने सरकलं असतं. परंतु लीप वर्षातून काय होतं, लीप वर्षामध्ये एक दिवस जास्त असतो विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं मग तिथं 2 ने पुढे सरकतंय. समजलंय का? हां, Good.
Yes. Yes.
तर अशा पद्धतीनं हे आणखी काही क्वेश्चन मी तुम्हाला आज होमवर्कमध्ये टाकणार आहे. कालचं तुम्ही व्यवस्थित कालचे सोडवलेत का तुम्ही प्रश्न? सोडवलेत का सांगा? नाही सोडवल्यावर कसं येणार आहे पुढं? प्रॅक्टिस करत नाहीत. याला प्रॅक्टिस लागते बघा, प्रॅक्टिसशिवाय होत नाही. कारण हे इतकं कधी-कधी काय होतंय ना, म्हणजे प्रश्न आपल्याला वाटतंय हे दिसतात तसे सोपे, पण कधी-कधी ट्रिक माहीत नसल्या, गोंधळ होतो मग, किंवा प्रॅक्टिस नसली तर मग सुधरत नाही काय करायचं. त्यासाठी practice is very important. Practice लक्षात घ्या, प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवा. रोज मी तुम्हाला जास्त म्हणत नाही, फक्त आणि फक्त अर्धा तास वेळ द्यायचा, तोही क्लासच्या वेळेतच वेळ द्यायचा. कोणता? पहिला क्लास तुमचा किती वाजता होतो? 7:30 ते 8 वाजेपर्यंत. मग 8 ते 8:30 पर्यंत तुम्ही तुमचा वेळ मोकळा असतो. तेवढाच वेळ फक्त द्या तुम्ही, मन लावून द्या फक्त, बस. तुम्हाला पुन्हा काही करायची गरज नाही. आणि 8:30 वाजता आपला क्लास सुरू होतो. म्हणजे एवढा अर्धा तासच वेळ काढायचा आहे तुम्हाला. तेवढ्या अर्धा तासात बघायचे काय काय दिले, काय काय नाही, कसं करायचं, बस. याच्यापेक्षा वेगळं काही करायचं नाही. पण तुम्ही करत नाहीत. ठीक आहे, चला प्रॅक्टिस करा, हरकत नाही. तुम्ही काय करा, प्रॅक्टिस केल्याशिवाय येणार नाही. ते बघा, कालचे जर ट्रिक तुम्ही समजून घेतली असती व्यवस्थित, तर आजचा हा भाग तुम्हाला खूप सोपा झाला असता. आणि तसंच असतं. या ठिकाणी आपण थांब.